नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. MAHADBT बियाणे 100% अनुदानावर मागे काही दिवसापूर्वी ऑनलाईन अर्ज निघाले होते. त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज सादर केले होते MAHADBT या वेबसाईटवर, तर त्याची आता सोडत झालेली आहे. सोडत ही झालेली असल्यामुळे काही जणांना मॅसेज आलेले आहेत. मॅसेज अशा प्रकारे आहेत की तुम्हाला शेतकऱ्याचे नाव आहे, फार्मर ID आणि त्याखाली मॅसेज असा आहे की आपली सोयाबीन या घटकासाठी निवड झालेली आहे. सदर घटकाचा लाभ घेण्यासाठी आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. आजपासून 5 दिवसाच्या आत बियाणे घटकाचा लाभ घ्यावा, अन्यथा आपली निवड रद्द होईल. आपण एकदाच बियाणे उचल करायची आहे. अधिक वेळा उचल केल्यास उचल केलेल्या पूर्ण बियाण्याची किंमत वसूल केली जाईल. महागो असा मेसेज आहे मित्रांनो. तर शेतकऱ्यांनी जे ऑनलाईन अर्ज केले होते त्यांनी आपला निवड झाली असा त्यांना मेसेज आलेली आहेत. ज्या शेतकऱ्यांना चुकून मेसेज आला नाही अशा शेतकऱ्यांनी काय ज्या शेतकऱ्यांना चुकून मेसेज आला नाही MAHADBT मार्फत अशा शेतकऱ्यांनी काय करायचे, तर मोबाईलवर आपल्या मी तुम्हाला स्क्रीनवर, मोबाईलच्या स्क्रीनवर बाजूला याचं दाखवतो कसे काय करायचे, मोबाईलवर कसे चेक करायची आपल्या गावातली लिस्ट MAHADBTच्या याच्यावरली. तर तुम्हाला MAHADBT maharashtra.gov.in ही वेबसाईट उघडायची. उघडल्यानंतर तुम्हाला डेस्कटॉप साईटवर क्लिक करून डेस्कटॉप साईट करून घ्यायची. डेस्कटॉप साईट केल्यानंतर तुम्हाला इकडे MAHADBT प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य FCFS नुसार निवड यादी याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफरन्स दिसेल मित्रांनो. तर तुम्हाला यामध्ये बाब निवडामध्ये बियाणे, औषधे व खते हे निवडायचे. हे निवडल्यानंतर जिल्हा निवडायला आपल्याला सांगलेला आहे. यामध्ये जो काही तुमचा जिल्हा असेल तो निवडायचा. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तालुका निवडा असे म्हणत आहे. तालुका जे काय आहे आपला ते निवडायचा. ते निवडल्यानंतर तुम्हाला गाव, तुमचे जे काही गाव आहे ते गाव निवडायचे. गाव निवडल्यानंतर योजना, योजनामध्ये तुम्हाला सर्वात लास्टला जायचे. लास्टला गेल्यानंतर तुम्हाला सीड व्हिलेज स्कीम याच्यावर क्लिक करायचे आणि शोधा या बटनावर क्लिक करायचे. शोधा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावातील यादी पाहायला मिळेल. अशा प्रकारे यादी दिसेल.
अशा प्रकारे यादी दिसेल मित्रांनो. हे बघून तुम्ही जर तुम्हाला मेसेज आला नाही तर तुम्ही ही यादी तुमच्या जो काही तुमचा कृषी सहाय्यक असेल, कृषी अधिकारी असेल त्यांना तुम्ही दाखवून आमचा नंबर या ऑनलाईनला जर आला पण आम्हाला मेसेज नाही आला अशी तुम्ही तक्रार करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर भेटूया नवीन व्हिडिओत नवीन.